नमस्कार मित्रांनो, बातमीपत्र या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. महाराष्ट्रात पुन्हा होणार राजकीय भूकंप, अजित पवारांच्या 10 आमदारांचा सुप्रिया सुळेंना फोन. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. लोकसभेच्या निकालानंतर आता राज्यात राजकीय भूकंपाची चिन्ह असून पहिला भूकंप हा अजित पवारांच्या राष्ट्रवादी येण्याचे चिन्ह आहेत. बारामतीमधून सुप्रिया सुळे निवडून आल्यानंतर त्यांच्या अभिनंदनाच्या निमित्ताने अजित पवारांच्या 10 आमदारांनी त्यांना शुभेच्छा संदेश पाठवला आहे. हे 10 आमदार शरद पवारांच्या संपर्कात असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. अजित पवारांच्या नाराज आमदारांनी सुप्रिया सुळेंना संदेश पाठवले आहेत. आमदारांनी अभिनंदनपर संदेश करत सुप्रिया सुळेंशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे अजित पवारांचे नाराज आमदार परतीच्या वाटेवर आहेत का, अशा चर्चा आता सुरू झाल्या आहेत. किमान 10 आमदारांनी परतीसाठी पवारांच्या नेत्यांशी संपर्क साधल्याचे यावेळी समजते आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या संदर्भात? खरोखरच अजित पवारांचे 10 आमदार पुन्हा शरद पवार गटात परततील का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.